सूर म्हणतो साथ दे, दिवा म्हणतो वात दे, फक्त या बळीराजाला तुझ्या मदतीचा हात दे. बैलगाडा शर्यत क्षेत्रावरची बंदी हटली आणि खरंच शेतकऱ्यांना अर्थात शेतकरी बळीराजाला पैसा, प्रसिद्धी आणि नाव ह्या सगळ्याच माध्यमातून सहकार्य होऊ लागलं. गरिबांची बैल उजेडात येऊ लागली आणि प्रत्येकाला सुखाचे दिवस यायला लागलेत खरे, परंतु काही मैदानांच्या माध्यमातून या शेतकऱ्यांवरती अन्याय मात्र होतोय. परंतु याच मैदानांना लाजवेल असं एक मैदान या महाराष्ट्राच्या मातीत, सातारा जिल्ह्याच्या मातीत, पेडगावच्या नगरीत दरवर्षी एकवीस जूनला या महाराष्ट्राला जो आवाज लाभला, ज्यांनी बैलगाडा शर्यत क्षेत्राचं, बैलगाडा शर्यत क्षेत्रातल्या प्रत्येकाचं, प्रत्येक नंदीचं नाव महाराष्ट्राच्या जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवलं, त्या माननीय श्रीयुत समालोचक सुनील मोरेंच्या वाढदिवसानिमित्त ते मैदान पेडगावच्या नगरीत एकवीस जूनला पार पडत असतं. ज्याला संघटनेनं हिंदकेसरी हा किताब दिला खरा, परंतु त्या मैदान हिंदकेसरी किताबाला साजेसं असं मैदान एकवीस तारखेला दरवर्षी जून महिन्यात पार पडत असतं. सलग तीन वर्ष झालं ते मैदान जवळून पाहत असताना, सलग तीन वर्ष, पहिल्या वर्षी बलमा सरदार, दुसऱ्या वर्षी बलमा बकासुर, तिसऱ्या वर्षी बकासुर लखन आणि आदत बैलचा बकासुर एक्का, असा एकंदरीत त्या बैलगाडा शर्यत क्षेत्रातील हिंदकेसरी मैदानाचा इतिहास पाहिला तर रास्त, नियोजनबद्ध, वेळेत पार पडणारं आणि कुठल्याही नंदीवरती बैलगाडा क्षेत्रातील मालकावरती अन्याय न होणारं मैदान म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं ते मैदान आता काही दिवसांवरती येऊन ठेपलंय. म्हणजे एकवीस जून दोन हजार पंचवीस, म्हणजे अगदी एक वीस दिवसांपूर्व, एक वीस दिवसांवर म्हणण्यापेक्षा एक चौदा पंधरा दिवसांवरती येऊन ठेपलेलं हे मैदान, ज्याच्याकडे प्रत्येकजण आस लावून बसलाय. खरं तर त्या मैदानात यावर्षी एक संघ म्हणजे त्या मैदानाच्या आयोजकांनी नियम लागू केलाय की जर यावर्षी सलग दोन वर्ष मानकरी ठरलेल्या बैलानं अर्थात बकासुरनं यावर्षीही हिंदकेसरी हा किताब मिळवला तर त्याला सबंध अखंड वर्षाचा जो काही चारा खर्च असेल, त्याचा वैयक्तिक खर्च आहे, ते पेडगावचे ते आयोजन कमिटी त्याचा तो खर्च उचलणार आहे, त्या खर्चाचा भार स्वीकारणार आहे. खरं तर बकासूरचा इतिहास आपण त्याच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलाय, परंतु बकासुर सलग दोन वर्ष झालं त्या मैदानाचा निर्विवाद विजेता ठरतोय किंवा ठरलाय आणि हे तिसरं वर्ष आहे. चौथ्या पर्वातलं बैलगाडा शर्यत सुरू झाल्यानंतरच्या चौथ्या पर्वातलं हे त्याचं तिसरं मैदान. तर मला असं वाटतं की यातून एक गोष्ट शिकायला मिळेल, किंबहुना एखाद्या सर्वसामान्य शेतकरी बैलगाडा मालकाला याचा एक फायदा होऊन जाईल की त्याचा बैल जर सलग तीन वर्ष प्रथम क्रमांक मिळवत राहिला तर एक वर्षाचा खर्च म्हणजे खरं तर सर्वसामान्य बैलगाडा मालकाला तो खूप मोठा खर्च असतो. आणि त्यांचं आयोजन किंबहुना त्यांचे ते विचार जर आपण एका सकारात्मक दृष्टीनं त्याचा विचार करायला गेलं तर खरंच त्यांचं एक उत्तम नियोजन आहे. आणि मला असं वाटतं की बकासुर ह्या वर्षीचाही विजेता ठरावा यासाठी की जर तो या वर्षी विजेता ठरला तर तो नियम या वर्षीपासूनच लागू होईल आणि तिथून पुढे जर दुसरा विजेता होत गेला तर एका सर्वसामान्य बैलगाडा मालकाला त्याचा फायदा होत जाईल. म्हणून मला असं वाटतं की या वर्षी भले त्याचा जोडीदार लखन असेल, चिमण्या असेल, आणखी कोण असेल, एक्स वाय झेड घोटचा सर्जा असेल, तर तो हिंदकेसरी किताब मिळा मिळाल्यानंतर एका सर्वसामान्य बैलगाडा मालकाला कुठंतरी एका सकारात्मक किंबहुना पॉझिटिव्ह दिशेनं त्याची वाटचाल सुरू होईल आणि त्याचा फायदा महाराष्ट्राच्या तमाम बैलगाडी मालकांना होईल. आशा करतो की बकासुर याही वर्षीचा सलग तिसऱ्या वर्षीचा हिंदकेसरी किताबाचा मानकरी ठरावा आणि हा नियम या वर्षीपासून लागू व्हावा. सर्वच बैलगाडी मालकांना, सर्वच नंदींना मनपूर्वक शुभेच्छा. भेटूयात अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.